महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
अवंतिका नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडली आहे. वसमत येथील अवंतिका नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळाची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदी मनोजकुमार शिवाजीराव कन्नेवार तर उपाध्यक्ष विजयराव अन्नावार नरवाडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. संचालकपदी बालाजीराव जाधव, मधुकर पाष्टे, मदन नादरे, दत्ता दळवी, स्मिता खोबराजी नरवाडे, चौकडा गौरी नवीन, रायवाडे विलास चव्हाण, संतोष इंगोले अनिल यांची बिनविरोध संचालकपदी निवड करण्यात आली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड प्रक्रिया पार पडली. माजी नगराध्यक्ष शिवदास बोडेवार, जिल्हा महिला अध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे, भाजपा नेते मिलिंद यंबल, जगदीश दळवी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी डी एल लुकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. अवंतिका नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून जनतेला न्याय कसा देता येईल व अवंतिका नागरी सहकारी पतसंस्थेच्या विकासासाठी कार्य करत राहू, असं आश्वासन नवनिर्वाचित अध्यक्ष मनोजकुमार कन्नेवार व उपाध्यक्ष विजयराव नरवाडे, सर्व संचालक मंडळाने दिलंय.
आज इथे अवंतिका नागरी पतसंस्थेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड झाली. सर्वानुमते सर्व संचालक मंडळाने एकत्रित होऊन ही निवड बिनविरोध केलेली आहे. अध्यक्षपदी श्रीमान मनोजजी कन्नेवार आणि उपाध्यक्षपदी विजयरावजी नरवाडे यांची निवड झालेली आहे. येणाऱ्या काळात या पतसंस्थेचा फायदा सामान्य शेतकऱ्याला, जे काही गरजू व्यापारी असतील त्यांना निश्चित होईल आणि ही पतसंस्था जी आहे योग्य रीतीने पुढे वाटचाल करेल, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
संस्थेच्या बिन बिनविरोध अध्यक्षपदी निवड झाली, पण ही संस्था आज रोजी ही संस्था म्हणजे एक जबाबदारी आहे आणि आमच्या भारतीय जनता पार्टी आणि आमच्या कार्यकर्त्यांसाठी एक संधी आहे. जबाबदारी याच्यामुळं की संस्था चौवेचाळीस टक्के एन पी ए, खूप कमी भागभांडवल आहे. अशा परिस्थितीत आम्ही संस्था हातात घ्यायलो. आता संधी याच्यासाठी की आम्हाला आम्हाला या संस्थेला मोठं कसं मोठी होईल याच्याकडे लक्ष द्यायचंय. संस्था मोठी झाली पाहिजे आणि आम्ही या या संस्था हातात घ्यायचा हिंमत याच्यासाठी केली की आमच्या आमच्यासोबत आमचे ज्येष्ठ आम आमचे सन्माननीय बोडेवारजी साहेब आहेत, मिलिंद भाऊ यंबल आहेत, सगळे हे- हे जे पाठीशी आहेत यांच्या हिमतीमुळे आम्ही ही संस्था हातात घेऊ आणि आम्हा आम्हाला विश्वास आहे, आम्ही संस्था या येणाऱ्या पाच वर्षात या संस्थेचं काहीतरी मोठं करून दाखवू, ही यापुढची अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.